सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे चौदा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी आणि आर्यनने आज लंच बाहेर करायचं ठरवलं आणि स्वीटीने खटाळपणा करत निकीला चिडवण्यासाठी त्या दोघांचा फोटो तिला पाठवला आणि निकी आणखीन जास्त चिडली आणि लगेच तिने आर्यनला फोन केला आणि आता तिनं चिडावं आज आणि स्वीटीविषयी आणखीन काही ते बोलावं म्हणून आर्यन तिलाच ओरडेल असं स्वीटीचंही प्लॅनिंग होतं. कारण सध्या आर्यनला जी गप्प बसते ना तिचं बरोबर वाटायचं आणि जी तोंड उचलून बोलते भांडते तिचा राग यायचा. आणि जेवता जेवता नेमका पुन्हा त्याचा फोन वाजला आणि स्वीटीला अपेक्षा होती तसाच निकीचा फोन असणार असं तिला वाटलं. आर्यननी बघितला आणि आता त्या फोनला जास्त इम्पॉर्टन्स न देता त्यानं जेवण कंटिन्यू केलं. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन सर फोन घ्या ना, जेवताना डिस्टर्ब होतं. त्यानं तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, that's not important. Sweety म्हणाली, असं कसं इम्पॉर्टंट नाही? तसं आर्यननं चमचा तोंडात घालता घालता तिच्याकडे थोडंसं कठोर नजरेनं बघितलं आणि डोळे मोठे केले आणि आत्ताही ती टोमणा मारते की काय असं त्याला वाटलं. पण स्वीटीनं लगेच तिचा इरादा चेंज केला आणि हसून म्हणाली, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आता आपलं प्रोजेक्ट लॉन्च होईल, आत्ताच आपली मीटिंग झाली आणि त्या संदर्भात काही महत्त्वाचं असेल तर. आणि आर्यनला तिचं पटलं आणि म्हणाला, तरीही खाऊन झालं की मग करतो, आधीच कालपासून फास्ट केलाय, आणखीन नाही करायचा, असा वैतागून म्हणाला आणि पटापट खात होता. आणि स्वीटीला थोडं हसायला आलं आणि खायचं सोडून गालाला हात लावून ती तिच्या पागल पियाजीकडं बघत बसली. कालपासून तिनं इतका त्रास दिला होता, पण आता त्याच्या थोड्याशा नॉर्मल वागण्यानं सगळं विसरून गेली. आणि कालपासून तर असंच वाटत होतं की ते दोघे एकमेकांना अजिबात ओळखत नाहीत. खरंच तो खडूस बॉस आणि ती बिचारी त्याची नोकर असंच चित्र कालपासून तयार झालं होतं. पण आता मात्र स्वीटी त्याच्याकडे प्रेमानं बघत होती आणि तो खात होता. मग त्याच्या प्लेटमधलं संपलं आणि त्यानं वेटरला हाक मारली आणि म्हणाला, वेटर राईस घेऊन ये. तसं स्वीटी म्हणाली, आर्यन तू हे घे ना, मला नकोय, असं म्हणून तिच्या प्लेटमधलं त्याला वाढलं. आणि तो म्हणाला, का तू का नाही खाणार, तुला भूक लागली नाही का, की तू रात्री काहीतरी खाल्लं माझ्यापासून चोरून? हेच तुझं प्रेम आहे का? नवरा उपास करत असताना चोरून चोरून खातेस का खाली जाऊन?
आणि स्वीटी म्हणाली, जीव गेला तरी खाणार नाही तुझ्याशिवाय. की आता तुला या गोष्टीवरही विश्वास नाही? मी खोटं बोलते असंच वाटतं का? असं स्वीटी थोडीशी चिडून म्हणाली आणि न थांबता पुढे म्हणाली, आर्यन बाकी सगळ्या गोष्टी एकीकडे, अख्खं जग एकीकडे आणि तुझं माझं प्रेम एकीकडे, समजलं? आणि पुन्हा मला या बाबतीत काही बोलला तर बघ, माझ्यावर डाऊट घ्यायचा नाही. माझं तुझ्यावर प्रेम आहे की नाही किंवा कमी आहे की जास्त असलं जर विचारलंस ना तर बघ मग. असं म्हणून स्वीटीनं टेबलवर हात आपटला. तसं इतर लोकांनी थोडंसं त्यांच्या टेबलकडे बघितलं. आर्यनने आजूबाजूला बघून तिला म्हणाला, रिलॅक्स रिलॅक्स, इतकी ओव्हर रिॲक्ट व्हायची गरज नाही. पण उपाशी आहेस तर मग आता का खात नाहीस? मला इतकी भूक लागली आणि तुला काहीच भूक नाही का? असं कसं होईल? आणि तू हवेवर तर जगणार नाहीस, त्यावर तुझं पोट भरणार नाही, हो ना? आणि स्वीटी त्याच्या ओठांच्या बाजूला लागलेला अन्नाचा कण तिच्या बोटांनी काढत म्हणाली, माझ्या पियाजीला खाताना बघून माझं पोट भरलं. आणि तिच्या तोंडातून हा शब्द ऐकून त्यानं तिच्याकडे शॉक बसल्यासारखं बघितलं. अँड ओ my God, किती दिवस झाला आपण रोमॅन्टिक नाही झालो. जिच्यावर इतकं प्रेम करतो ती सोबत असतानाही आपण रोमॅन्टिक व्हायचं कसं विसरलो? तो तिचा पियाजी आणि ती त्याची जाणेमन, आपण तर विसरूनच गेलो असं त्याला वाटलं. पण तिच्याच मूर्खपणामुळे हे सगळं होते असं म्हणून त्यानं तिनं जे दिलं होतं ते खाल्लं आणि तिच्यासाठी दुसरं मागवलं आणि म्हणाला, गुपचूप खायचं, मला बघून तुझं पोट भरणार नाही. असं जर असतं तर लोकांनी कामच केलं नसतं, बसले असते एकमेकांना बघत. आणि ती थोडीशी लाडात येत म्हणाली, आर्यन सर भरवा ना मला तरच खाणार. आर्यन म्हणाला, स्वीटी ड्रामा करायचा नाही, आपल्याला पटकन ऑफिसमध्ये जायचं आहे, सो प्लीज पटकन खाऊन घे. आणि स्वीटी म्हणाली, मग अशी त्या निकीनं तुझ्याकडे हट्ट केला असता की मला सँडविच भरव, आणि मग मी नसते तर सँडविच भरवलं असतं ना तू, कारण तिने आग्रहच असा केला असता की मला भरव, तुम्ही हमारे दोस्ती का वास्ता. तसं आर्यनने पुन्हा तिच्याकडे रागात बघितलं आणि म्हणाला, पुन्हा तुझ्या डोक्यात घाणेरडे विचार आलेच का? We are just friend, got it? आणि स्वीटीनं आता तोंड उघडलं आणि म्हणाली, माहीत आहे, I know very well. असं तिच्याकडूनही वाटलं असतं तर बरं वाटलं असतं मला. आणि गालावर लिपस्टिक घेऊन येतो तो जस्ट फ्रेंड का? <laughs> तसं आर्यनने पुन्हा तिच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, तुला पुन्हा वाद घालायचा आहे का?
आणि स्वीटी म्हणाली, चिडतोस काय माझ्यावर? उद्या जर कोणी माझ्यासोबत असं वागलं तर तुला खपेल का? माझ्या शेजारी उभा राहा तू आणि माझ्या बॉयफ्रेंडने किंवा माझ्या मेल सेक्रेटरीने माझ्याशी इतकी जवळीक साधली तर तुला काय वाटेल? आणि काय रे, कुठल्या हक्कानं ती तुझ्याजवळ येऊन तुझ्या अंगावरचं पाणी झटकत होती? आणि मला काय म्हणाली, बाजूला हो, तुला राग आला असता म्हणून मी तिथं काही बोलले नाही. आर्यन म्हणाला, पण मी बोललो ना. हेच तर तुला सांगतो, तिच्या देखत शांत राहा, मी आहे ना. तिची मनस्थिती बिघडली तर प्रोजेक्ट वर्क होणार नाही. पण एकाच प्रोजेक्टमध्ये मी तरी किती अडकून बसू? स्वीटी म्हणाली, ते तर झालंच, तू बोलला माझी बाजू घेऊन म्हणून मी गप्प बसले, पण तिचा काही हक्क नाही तुला हात लावण्याचा. आणि आता म्हणू नको we are just friend. आणि ते सुद्धा कुणा देखत हात लावत होती तुला? चक्क तुझी बायको समोर असताना तिलाच पाठीमागे ढकलते आणि तुला हात लावते आणि वरून वरून मलाच नावं ठेवते की मी तुझ्यावर लाईन मारते. आर्यन म्हणाला, आता तिला काय माहीत तू माझी बायको आहेस आणि कधी एकदा तुम्हा दोघींची खरी ओळख होते काय माहीत, मी तरी सुटेन यातून. स्वीटी म्हणाली, न्यू इयर पार्टीमध्ये होईल ओळख आमची खरी. आणि आर्यननं तिच्याकडे संशयानं बघितलं आणि म्हणाला, स्वीटी तू पुन्हा काही तमाशा करणार नाहीस ना? तिला हार्मफुल असं काही वागणार नाहीस ना? स्वीटीनं पुन्हा रागात त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, घे पुन्हा पुन्हा अविश्वास दाखवलास तू माझ्यावर. आर्यन, मी का नादी लागू तिच्या? मला वेड लागले का तिच्यासारख्या मामूलीशा सी ई ओ सोबत पंगा घ्यायला? आणि आर्यन तिला म्हणाला, स्वीटी ती मामूलीशी नाही, तू पुन्हा चुकतेस तिला ओळखताना. हेच तुला सांगतोय की जलस करणं बंद कर, तू अजून तिच्या तुलनेत काहीच नाही, त्यामुळे तिला मामूली म्हणण्याचा तुला अधिकार नाही. आणि तिच्या जलसपोटी तू काहीतरी चुकीचं करून बसते म्हणून मला तिला पार्टीत बोलवायचं नव्हतं. आणि आता झालं, पुन्हा त्यांचं भांडण लागतंय की काय अशी वेळ आली. पण आता स्वीटीनेच शहाणपणानं थोडीशी माघार घेतली आणि म्हणाली, एनिवे आपण दोघं असताना तिचा विषय नको आपल्यामध्ये, जाऊ दे तिला, तू मला भरवणार आहेस की नाही ते सांग. आणि आर्यन म्हणाला, तुला तुझे हात आहेत, तू खा. आणि स्वीटीनं तशीच प्लेट सरकवली आणि म्हणाली, मग मला खायचंच नाही, मी माझा फास्ट कंटिन्यू करणार.
आणि आर्यनने ओ गॉड म्हणून खरकटा हात डोक्यावर मारला आणि त्याच्या केसांना थोडंसं काहीतरी लागलं. स्वीटीने पटकन टिश्यू घेऊन ते पुसलं आणि त्याच्यासमोर आ केला आणि बसली एकदम नन्ही बच्चीसारखी. आणि तिला म्हणाला, तू लहान आहेस का गं? स्वीटी म्हणाली, मग त्या दिवशी ऑफिसमध्ये तू लहान होतास का? मी भरवलं ना तुला की तुझं सगळं चालतं आणि माझं चालत नाही? असं असेल तर सांग. तू मुलगा मी मुलगी म्हणून आपल्यात इक्वॅलिटी नाही का आर्यन? आणि आर्यननं आता त्याच्या तोंडात घास घालता घालता थांबला आणि तोच घास तिच्या तोंडात घातला. आणि ती म्हणाली, वेट वेट, मला ही रोमॅन्टिक मोमेंट कॅप्चर करायची आहे, असं म्हणून पुन्हा एक फोटो काढला. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी काय बचपना आहे, आज आपलं काम होणार नाही असं वाटतंय मला. स्वीटी म्हणाली, don't worry sir, मी आहे ना, मी संध्याकाळी जागून काम करेल आणि तुम्ही झोपा ना माझ्याकडे पाठ करून, आणि तेवढाच मला बोनस मिळेल ना सेक्रेटरी आणि तुमची बायको असल्याचा, असं म्हणून ती हसली. आर्यनचा कालचं टोमणा त्याला परत फिरवला आणि आर्यनने तिच्याकडे काहीसं नाक फुगवलं आणि मोठे डोळे करून बघू लागला आणि म्हणाला, तू मला माझे टोमणे रिटर्न करतेस का? आणि स्वीटी म्हणाली, का करायला नको का? आर्यन म्हणाला, सगळ्या तुझ्या वागण्याचा नतीजा आहे, मला बोलू नकोस. स्वीटी म्हणाली, आर्यन सर मी तुम्हाला कुठे बोलले, मी फक्त म्हणाले की मी सगळं काम करेन, पण मला फोटो काढायचा होता म्हणून काढला. मग त्यानं तिला आणखीन दोन घास भरवले आणि म्हणाला, आता तू खा, नाहीतर मी इथून उठणार नाही, तुझं जेवण संपेपर्यंत आणि आपलं काम होणारच नाही, मग तुला जागत बसावं लागेल. आणि स्वीटी हसून म्हणाली, कशासाठी जागं राहायचं मी? आर्यन म्हणाला, कामासाठी. आणि विसरू नकोस, तुझं कालचं वागणं मी अजून विसरलेलो नाही. स्वीटी, वागण्याची एक हद असते, तू ना पक्की ड्रामेबाज झाली आहेस, मला तुझ्या वागण्याचा काही ताळमेळ कळत नाही, म्हणून माझा कॉन्फिडन्स लूज पडतोय तुझ्याविषयी. आणि स्वीटी आता थोडी गप्प बसली. आणि आता त्याचा पुन्हा फोन वाजला आणि आता जेवण झालं होतं म्हणून त्यानं फोन घेतला आणि निकी म्हणाली, आर्यन तू कुठे आहेस?
आर्यन म्हणाला, का गं, काय झालं? ती म्हणाली, पण सांग ना तू कुठे आहेस, ऑफिसमध्ये पोहोचलास का? आर्यन तिच्या प्रश्नाचं उत्तर न देता तिलाच प्रश्न विचारत म्हणाला, तुझं काही काम होतं का? आणि आता निकी स्पष्ट त्याला जाब विचारू शकली नाही की तू इथे सँडविच न खाता तिथे का खातोस? तिला मर्यादा तिच्या माहीत होत्या. आर्यनचा स्वभाव म्हणावा असा अजून कळलेला नव्हता. मागाशीच त्यानं तिला this is none of your business असं म्हणून फटकारली होती. आणि निकी म्हणाली, काही नाही, असंच विचारलं. आणि आर्यन म्हणाला, ओके then bye, आम्ही गाडीत आहोत, आणि फोन ठेवला. स्वीटीला आता थोडं हसायला आलं आणि तिनं आणखीन निकीला रागावा रागाला घालवण्यासाठी आता आर्यननं तिला भरवलेला घास आणि तो फोटो तसाच निकीला पाठवला. आता निकी जणू काही त्या फोनवरच बसली होती. तिने लगेच तो फोटो बघितला. फोटोवर जिओ टॅग असल्यामुळे तिला कळलं की हा फोटो आत्ता करंट काढलेला आहे. आणि आर्यन म्हणाला की गाडीत आहे. किती खोटं बोलतोय तो माझ्याशी. आणि हे काय, तो चक्क तिला घास का भरवतोय? खरंच ही मुलगी खूप चिपकू आहे. आणि आर्यन तिच्या इतका क्लोज आहे का? आणि वरून मला त्रास व्हावा म्हणून ती अशा प्रकारे आर्यनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. आताही काहीतरी ड्रामा करून घास खात असेल. मेहंदी लागली आहे की काय मॅडमच्या हाताला, असं म्हणून निकी फार फार वैतागली होती. आणि आर्यन तिच्याशी खरं बोलतच नाही म्हणून ती चिडली. आणि आता तिनं त्या फोटोत त्या रेस्टॉरंटचं नाव बघितलं आणि तिकडे तडक निघाली आर्यनला जाग्यावर कॅच करायला. मग तर तो आपल्यावर डाऊट घेणार नाही आणि मी त्याच्यावर पाळत ठेवते असंही त्याला वाटणार नाही. आपण तिथं जायचं आणि म्हणायचं, आर्यन तू इथे आहे होय, अरे मी सुद्धा खायलाच आले होते, असं म्हणायचं. असं वाटून निकी आता ऑफिसमधून बाहेर पडली आणि गाडीत बसून त्या रेस्टॉरंटमध्ये आली. पण इतक्यात आर्यन आणि स्वीटी तिथून निघाले होते. आणि जाता जाता स्वीटीला गार्डन दिसलं आणि ती आर्यनला म्हणाली, आर्यन प्लीज चल ना गार्डनमध्ये, थोडंसं फ्रेश होऊया. आर्यन तिला म्हणाला, स्वीटी what is this? आणि स्वीटी लाडात येऊन म्हणाली, आर्यन तुला माझी शपथ. मग आर्यन तिथं उतरला. तिने तिथं पण गार्डनच्या नावासोबत फोटो काढला आणि निकीला पाठवला. आणि आता तर त्या फोटोत स्वीटीनं आर्यनच्या हातात हात घालून फोटो काढला होता, कारण आता बायको म्हणून तिच्यासमोर यायचंच होतं, म्हणून आता ती थोडी थोडी हिंट वेड्या निकीला देत होती, पण तिला कळणार नव्हतंच. आणि निकी अजूनही त्या रेस्टॉरंट जवळच होती आणि पुन्हा तो फोटो बघितला, त्या दोघांचा हातात हात घातलेला, आणि ती चक्रावली. सेक्रेटरीने आर्यनच्या हातात हात घातलाय आणि ती हसते चक्क, आणि आर्यनही शांत उभा.
आणि कोणत्या गार्डनमध्ये आहेत हे तिनं बघितलं आणि तिकडे गाडी सुरू करून निघाली आणि स्वीटी तिथून निघाली. मग असंच स्वीटीनं आईस्क्रीम खाताना फोटो काढले, एकमेकांना आईस्क्रीम भरवताना फोटो काढले आणि आता आर्यन तर वैतागलाच होता आणि म्हणाला, स्वीटी प्लीज चल ना ऑफिसमध्ये. आणि ती लाडात येऊन म्हणाली, नको ना आर्यन प्लीज, नाही का मी पडू देणार मी पेंडिंग बेबी, तू तुझ्या डार्लिंग जानेमनसाठी इतकं पण नाही करणार का? आणि आता आर्यनने उफ ये मुसीबत असं म्हणून तुला काय करायचं ते कर घे असं म्हणून तिच्यासोबत उभा राहिला होता. आणि स्वीटीनं आता या लेकजवळ, त्या हॉटेलजवळ, इथे तिथे भरपूर सेल्फी काढले आणि तेवढे सगळे निकीला पाठवले. शेवटी मॉलमध्ये गेली, तिथंही सेल्फी काढला आणि निकीला पाठवला. शॉपिंग करून तिथून निघून गेली आणि आता निकी स्वस्थ बसू शकत नव्हती. ती त्यांचा पाठलाग करायची आणि ते दोघे पुढे पुढे निघून जायचे. स्वीटीनं फोटो पाठवला की निकी एका सेकंदाच्या आत तो फोटो बघायची. यावरूनच स्वीटीला कळायचं की ती किती लक्ष ठेवून आहे त्या दोघांवर. आणि फायनली निकी आता मॉलमध्ये गेली आणि तिथून स्वीटी आर्यन गाडीत बसून जाताना तिला दिसले आणि निकीनं चिडूनच गाडीवर हात मारला आणि म्हणाली, असं काय आहे तिच्यात जो तो तिला सोडत नाही, नक्कीच त्या दोघांचं काहीतरी आहे आणि माझ्यापासून लपवलं. आर्यन हे तुला महागात पडेल. मला वाटलं होतं त्यापेक्षा कितीतरी जास्त ही मुलगी शातीर आहे. मी जितका प्लॅन करते तिला त्याच्यापासून दूर करण्याचा, ती तितकंच त्याच्याजवळ येते. आता काहीतरी वेगळा प्लॅन केलाच पाहिजे आणि तिला त्या न्यू इयरच्या पार्टीमध्ये, अख्ख्या पूर्ण पार्टीमध्ये बदनाम केलं पाहिजे, तेव्हाच ती माझ्या नादाला लागणं सोडेल असं म्हणून निकी पुन्हा ऑफिसमध्ये गेली. आणि स्वीटीसुद्धा तिला मुद्दाम फोटो पाठवून उकसवत होती, जेणेकरून तिनं रागात काहीतरी चूक करावी आणि आर्यनला ती सापडावी. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी ऋषीनं परीला पुन्हा रितेशकडे पाठवली आणि आता मात्र तिच्याकडे कॅमेरा दिला आणि रितेशनं आता तिला गाडीत बसवून शहरापासून दूर अशा एका इमारतीकडे घेऊन गेला. परी त्याला म्हणाली, रितेश आपण कुठे निघालोय? रितेशनं तिचा हात हातात घेतला आणि त्यावर किस करत म्हणाला, जन्नत. परी म्हणाली, म्हणजे? रितेश म्हणाला, काही नाही, काही इम्पॉर्टंट कामं आहेत. आता जे ठरलं त्याप्रमाणे माल डिस्पॅच केला पाहिजे ना. तिकडे इंडियातले छोटे मोठे क्लायंट येणार आहेत. परी म्हणाली, म्हणजे तुझ्यापर्यंत ड्रग सप्लाय झाला पण? रितेश म्हणाला, हो, आणि आता तो अख्ख्या इंडियाभर पसरणार. आणि आता हे ऋषीनं परीच्या हेअरपिनमध्ये असलेल्या माईकमधून ऐकलं.
आणि तो त्याच्या गाडीचा पाठलाग करत निघाला होता. ती एक हॉटेलवजा मोठी इमारत होती. तसं बघायला गेलं तर तिथं हॉटेलिंग चालतं असं दाखवण्यासाठी खालचे तीन फ्लोअर कस्टमरला द्यायचे आणि वरचे दोन फ्लोअर रितेश त्याच्या कामासाठी वापरले होते, जेणेकरून कोणालाच खबर होत नव्हती की इथे ड्रग असेल. आणि रितेश तिला घेऊन तिथं गेला. त्यानं एक पेटी उघडून बघितली आणि त्यातला ड्रग बघून परीला टेन्शन आलं आणि त्यानं ती पुडी परीच्या नाकाकडे नेली आणि म्हणाला, बघ असली आहे की नकली. तसं परीनं तोंड पाठीमागे घेतलं आणि रितेशला डाऊट आला आणि तिला म्हणाला, मिस रोमा, तू नक्की याच रॅकेटमध्ये काम करतेस ना? मग तुला याचा इतका त्रास का व्हावा? तशी परी थोडी घाबरली. आता रितेश जरा हुशारच वाटला आणि आता हे ऐकलं तसं ऋषीला इकडे कळलं की परीचा कॉन्फिडन्स लूज पडतोय. आता ऋषीनं सुद्धा चेक इन केलं. खालच्याच फ्लोअरमध्ये एक रूम घेऊन राहिला आणि त्यानं खूप मोठी पोलीस फोर्स सिव्हिल ड्रेसमध्ये त्या हॉटेलमध्ये कस्टमर म्हणून बोलवली रितेशला आता मालासहित पकडण्यासाठी. पण अजून पोलीस फोर्स आली नव्हती आणि परी घाबरली आणि रितेशला तिच्यावर डाऊट आला आणि आता तो तिच्याकडे निरखून बघत होता आणि परी अंग चोरत होती आणि तिच्याकडे बघता बघता त्याचं लक्ष तिच्या त्या विशिष्ट अशा हेअर पिनकडे गेलं आणि त्यानं ती काढून घेतली आणि सगळा प्रकार त्याच्या लक्षात आला. आणि आता त्यानं हातामध्ये गन घेतली. इतक्यात परीनं त्याच्या हातातून ती पिन घेतली आणि त्याला धक्का दिला आणि सगळ्यांच्या मधून ती पळाली आणि माईकमध्ये म्हणाली, ऋषी, ऋषी, त्यानं त्याला सगळं कळलं. ऋषी, आता आपलं काही खरं नाही, तू कुठे आहेस? आणि ऋषी म्हणाला, ओ my God, खूपच लवकर हे सगळं घडलं. त्याची इतकी मोठी गुंडांची फौज आणि आता ऋषी फक्त एकटा. परी आता वरच्या मजल्यावरून खाली पळत पळत होती आणि रितेशने चिडून तिला पकडा असं सांगितलं आणि तिला आडवे दोन गुंड आले. तिनं आता पटकन तिच्या पर्समधून चाकू काढला आणि त्या दोघांच्याही गळ्यावर पटापट फिरवला आणि पुन्हा तिथून पळाली. आणि ऋषी तिला म्हणाला, परी तू कुठे आहेस? परी सेकंड फ्लोअरला ये, रूम नंबर अठरा. आता ऋषी बाहेर येऊ शकत नव्हता, परीलाच त्याच्याकडे येऊन लपून बसावं लागणार होतं. परीला पुन्हा दोन गुंड आडवे आले, तिनं त्यांनाही पाडलं. पाठीमागून रितेश सुद्धा आला आणि त्याला जखमी होऊन पडलेले त्याचे गुंड दिसले आणि तो आणखीनच चवताळला. आता कधीच कोणते पुरावे सापडू नयेत म्हणून रितेशनं त्या बिल्डिंगमध्ये सी सी टी व्हीसुद्धा बसवले नव्हते आणि त्यामुळे परी नक्की कोणत्या दिशेला जाईल हे कळत नव्हतं आणि त्याचाच फायदा परीला आणि ऋषीला होणार होता. आणि परी आता पटकन रूम नंबर अठरामध्ये घुसली आणि इथे सुद्धा चेक करायला सगळे गुंड येणार असं ऋषीला वाटलं आणि त्यानं दरवाजा तसाच उघडा ठेवला आणि त्याची पॅन्ट काढून टाकली.
आणि भिंतीला टेकून सुटकेचा निश्वास टाकत दम लावून धापा टाकणारी परी डोळे मिटून टेकून उभा राहिली होती. आणि तिने आता कपडे काढणारा ऋषी बघितला आणि ती म्हणाली, ऋषी हे तू काय करतोस? तू कपडे का काढतोस? तसं आता ऋषीनं तिच्या प्रश्नाचं उत्तर न देता तिला झटकन हाताला पकडून बाथरूममध्ये ओढली आणि परी शॉक झाली. आणि त्या बाथरूमची रचना अशी होती की ते काचेचं होतं. गुडघ्यापर्यंत खाली बाहेरच्या माणसाला पाय दिसायचे आणि वरती मात्र पूर्ण झाकलेलं होतं. त्यामुळे आतमध्ये किती माणसं आहेत ते कळणार नव्हतं, पण पाय बघितलं की मात्र कळणार होतं. आणि ऋषीच्या चाणाक्ष नजरेनं हे हेरलं आणि त्याचाच फायदा घ्यायचं ठरवलं. आणि त्यानं आता परीला मिठीत उचललं, कमरेत पकडून आणि एखाद्या लहान मुलाला बसवतात तशी त्याच्या कमरेवर बसवली पुढे. आणि तिनं त्याच्या गळ्यात हात टाकले आणि पाय त्याच्या कमरेभोवती गुंडाळले आणि परी लाजून चूर चूर झाली. And oh my God, oh my God, no no no, what a romantic moment. ते पण अशा अवस्थेत जिथं गुंड मागे लागले होते. आता परीची अवस्था काय होती हे शब्दात सांगणं कठीण होतं. आणि ऋषीनं शॉवर ऑन केला आणि आता तर त्याच्या हॉटनेसने परीचा जीव जातो की काय अशी वेळ आली होती. आणि थंड पाण्याच्या शॉवरने भिजलेली परी थरथरत्या ओठांनी ऋषीच्या डोळ्यात बघायला लागली आणि त्यानं आता डोळे मिटून घेतले. आता तिच्या डोळ्यात बघायला नकोच, नाहीतर सगळं आउट ऑफ कंट्रोल झालं असतं, कारण पूर्ण बॉडीमध्ये आग तर कधीच लागली होती. आणि जसा ऋषीला अंदाज होता तसे रितेश गुंडांना घेऊन सगळा रूम शोधत शोधत शेवटी त्या रूममध्ये आला. त्याने इकडे तिकडे शोधलं, त्याला कोणीच दिसलं नाही आणि त्याला बाथरूममधून पाण्याचा आवाज आला आणि तो तिकडे गेला हातात रिव्हॉल्वर घेऊन. आणि त्यानं बघितलं, खाली वाकून बघितलं आणि त्याला दोनच पाय दिसले, ते पण पुरुषाचे. ज्या अर्थी इथे मुलीचे पाय नाहीत त्या अर्थी इथं कोणीही मुलगी नाही असं त्याला वाटलं. आणि तो त्याच्या माणसांना म्हणाला, ती इथेही नाही आणि हॉटेलच्या बाहेरही गेली नाही, म्हणजे नक्कीच हॉटेलमध्येच आहे. अख्ख्या हॉटेलला आग लावून टाका, पण ती सुटता कामा नये, नाहीतर आपला खेळ खल्लास. लक्षात ठेवा, तिच्यासोबत आणखीन कोण आहे आपल्याला माहीत नाही आणि ती बाहेर पोहोचायच्या आत तिला संपवून टाकायचं, असं म्हणून ते सगळे तिथून निघाले. तसं ऋषी आणि परीने सुटकेचा निश्वास सोडला आणि एकमेकांकडे पाहिलं.
आणि आताही त्याच्या कमरेवरून खाली उतरण्याचं भान तिला नव्हतं आणि त्यालाही नव्हतं. आणि त्याच्याकडे बघत असताना तिच्या पायांची पकड सैल झाली आणि आता तिला खाली उतरवायचं सोडलं आणि ऋषीनं आणखीन तिला तिथंच व्यवस्थित बसवली आणि तिच्या कमरेवर हात ठेवून म्हणाला, ते पुन्हा येऊ शकतात, मग अजून थोडा वेळ असंच असू दे प्लीज. तोपर्यंत आपली पोलीस फोर्स येईल आपल्या मदतीला, तोपर्यंत असाच वेळ काढावा लागेल. आणि परीनं लाजून त्याच्या गळ्यात मिठी मारली आणि मनात म्हणाली, आणि I wish ऋषी, मला असं वाटतं की मला आता इथंच तुझ्या मिठीत मरण आलं तरी हरकत नाही, मी हसत हसत तुझ्या मिठीत प्राण देईन.